माझा समाज ताकदीनं एकत्र झाला, तसाच मला OBC सुद्धा एकत्र करायचा सगळा. माझा समाज ताकदीनं एकत्र झाला, तसाच मला OBC सुद्धा एकत्र करायचा सगळा. नाही सगळ्या समाजाचा सेवक म्हणून काम करत नाही, सगळ्या समाजाचा सेवक म्हणून काम करत नेतृत्व करण्याची मला आजही हौस नाही. आम्हाला वेगळं आरक्षण पाहिजे. जर ते म्हणत असतील तर जर OBCचा नेता स्वतःला मानत असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांनी शिफारस करायला पाहिजे की वेगळा प्रवर्ग तयार करून हे माझेच भाऊ आहेत, माझ्याच OBCतले, यांचं लगेच वेगळं करा. यांना भांडायची काय गरज? तुझे भाऊ येत नाही, गर्दी करायला तर लागतं तुला सभेला. मग त्यांचे लेकरं बाळं जर उघड्यावर पडणार असले तर म्हण ना, द्या यांना वेगळं, NT व्हिजंटीला दिलं यांना पण द्या वेगळं. का चालत नाही? म्हणजे यांना तुझ्यातच ठेवायचं, पायाखाली तोडवायचं आणि मिळूही द्यायचं नाही. त्यांच्या मागण्या आम्हाला वेगळं पाहिजे. मराठा सोबत आहे त्यांच्या, कसं काय वेगळं देत नाही बघतो आम्ही.
तुम्ही आता भाषणात म्हटलं की 2 दिवस आरक्षण उशिरा मिळालं तरी चालतं, तर सर्व शांततेनं झालं पाहिजे. डेडलाईन तुमची 24 डिसेंबरची आहे. डेडलाईन कुठं वाढवण्याचा विचार तुमच्या मनात सुरू आहे?
मग ते 2 दिवस लेट याचा अर्थ म्हणजे काय 24 डिसेंबरच्या नंतर नाही, मग तर सुट्टीत नाही आणला 24 डिसेंबर ओलांडल्यावर यांनी, त्याचा अर्थ तो नाही. परंतु एक बोलण्याचा मराठवाड्यात एक भाग येत असा की बाबा 2 दिवस लेट पण आपलं आपलं संबंध नाही खराब होऊ द्यायचे, हां, असं एक बोलणं असतं. तसं समाज महत्त्वाचा आहे. नाही सगळ्या समाजाचा सेवक म्हणून काम करत नेतृत्व करण्याची मला आजही हौस नाही. नसता नेतृत्व करायचं असतं तर लोकांनी डोक्यात केल्या खुर्च्या ठेवल्या होत्या, त्या भारी भारी तसल्या, त्याच्यावर बसलो असतो मी आडी टाकून. अशी नाही बसलो, मला माझ्या जमिनीवरच राहायचं आहे, मस्ती नाही डोक्यात जाऊ द्यायची, हवा नाही घुसू द्यायची मला. मी जमिनीवरती आहे आणि जमिनीवरती राहणार आहे, मला हव नाही आहे सगळ्यात महत्त्वाचं. आणि भाऊ भाऊ याच्यासाठी म्हणलो, आता आम्ही OBCत म्हणलो आता कुठं मोठं लहान, आपण सगळे मोठालेच आता, हा, फक्त एकमेकाला वरगडायचं नाही त्याच्यासारखं, हां, अजिबात नाही. गळ्यात गळे, हातात हातं घालून जायचं, एकमेकाला पुढं घेऊन चालायचं, सगळ्याला बोलू द्यायचं, सगळ्याला त्याचा लाभही मिळू द्यायचा. त्याच्यासारखं एकट्यानं नाही लाटायचं सगळं. माझा समाज ताकदीनं एकत्र झाला, तसाच मला OBCसुद्धा एकत्र करायचा सगळा. आणि आपल्यात समानता खरी काय असती हे दाखवायची आपल्याला. समानता म्हणजे काय? महात्मा फुलेंनी जो समानतेचा आदर्श घातला आहे, हे नेमका काय असतो? यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र नेमका काय असतो?
आता मी OBCसाठी देखील लढणार. आज OBC नेते राठोड हे मनोज जरांगे पाटील यांना भेटले आणि त्याच्यानंतर त्यांनी हे प्रतिपादन दिलं. त्याचबरोबर पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्ही OBCतून आरक्षण मागणार आहात की नाही, तर ते त्यावेळेस तिथेच म्हणाले की मी OBCतूनच तर आरक्षण मागणार आहे, त्यासाठीच तर एवढा सगळा घाट घातलेला आहे. परंतु त्याआधी ते असंही म्हणालेले आहेत की जे OBC नेते म्हणून घेतात ते OBC नेत्यांनी आजपर्यंत OBCचं सगळं खाल्लंय, ओबीसीच्या कोट्याचं ओबीसीला येणारं सगळं एकट्यानेच खाऊन टाकलंय आणि या समाजाला त्यांनी गाफील केलंय, फसवलंय असं म्हणत त्यांनी ओबीसी आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्यावरती हा गौप्यस्फोट आज पत्रकार परिषदेत केला. त्यांनी असं म्हटलेलं आहे की या सगळ्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांनी ओबीसी समाजाला फसवलेलं आहे आणि त्याच्यामुळे आता त्यांच्याच पक्षातले नेते, त्यांच्याच पक्षातले किंवा त्यांच्याच समाजातील कार्यकर्ते हे नाराज झालेले आहेत आणि आता ते आणि आम्ही चर्चा केलेली आहे आणि यानंतर मी आता ओबीसीसाठी देखील लढणार आहे. त्यांनी का वेगळा प्रवर्ग मागू नये, ओबीसींनी का वेगळा प्रवर्ग मागू नये, ओबीसींना देखील वेगळा प्रवर्ग देण्यात यावा असं त्यांच्या समाजातील नेत्यांना का वाटत नाही असा सवाल देखील त्यांनी यावेळेस उपस्थित केला आहे. मंडळी, यावेळेस अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी घटना घडलेल्या आहेत. आपण बघूयात सविस्तरपणे काय काय गोष्टी या ठिकाणी घडलेल्या आहेत त्या. छगन भुजबळ ओबीसी नेते होऊ शकत नाही. जरांगे पाटलांच्या भेटीनंतर हरिभाऊ राठोड म्हणाले आहेत की गेल्या काही महिन्यांपासून राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा अत्यंत पेटलेला आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे ही आग्रही मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी लावून धरलेली आहे आणि त्यात आता जरांगे पाटलांच्या मागणीला छगन भुजबळ यांनी तीव्र असा विरोध केलेला आहे. तर मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण देऊ नये असं म्हटलं आहे. राज्यात मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांच्या विधानानंतर ओबीसी आणि मराठा असा संघर्ष पेटण्याची चिन्ह आता निर्माण झालेली आहे. त्यातच आज ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीनंतर हरिभाऊ राठोड म्हणाले की हा ऐतिहासिक क्षण आहे. मराठा ओबीसीत गेल्या 1.5 महिन्यापासून तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आम्ही गुण्या गोविंदाने राहत आहोत. मराठा ओबीसी हे भाऊ भाऊ आहेत. मराठा समाज ओबीसी होणार असेल तर आम्ही भाऊ भाऊ आहोत. छगन भुजबळ हे ओबीसींचे नेते होऊ शकत नाही. भटके विमुक्त 12 बलुतेदार हा समाज जास्त आहे, त्या समाजाचं नेतृत्व आम्ही करतोय. 12 बलुतेदारांना ओबीसीत वेगळं आरक्षण आहे. देशात रोहिणी आयोग महत्त्वाचा आहे. हा लढा मराठा ओबीसी आम्ही दिल्लीत घेऊन जाऊ आणि हाच पॅटर्न देशात लागू होईल असं त्यांनी यावेळेस सांगितलं. तसंच ते पुढे म्हणाले की 1967 मध्ये वसंतराव नाईकांनीच कुणबी समाजाला आरक्षण दिलं. देशात पहिल्यांदाच ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना आरक्षण देणारे वसंतराव नाईक आहेत आणि ही त्यांची कर्मभूमी आहे. वसंतराव नाईक यांना आम्ही विसरू शकत नाही. हिंगोली, जालना या ठिकाणी झालेले भाषणं ही तेढ निर्माण करणारी आहेत. टाळ्या मिळवण्यासाठी ठीक आहे, परंतु तुम्ही समाजासाठी काय केलं? 12 बलुतेदारांसाठी काय केलं? भुजबळांनी ओबीसीसाठी कुठल्या योजना आणल्यात? अजूनही निधी मिळालेला नाहीये, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि त्यावर आम्ही लढतो आहोत असं हरिभाऊ राठोड यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.
तर या सगळ्यांच्या दरम्यान राज्यात शांतता राहावी, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आज OBC नेत्यांसोबत चर्चा झाली. 12 बलुतेदार OBC समाजाच्या पाठीशी आहेत. मराठा समाज कायम येवल्यातला एक माणूस मराठा आणि OBCत भांडणं लावतोय, एकट्याने ऐकू नका त्याचं, आणि त्याचं ऐकलं नसतं तर 12 बलुतेदार यांचं वाटोळं झालं नसतं. मराठा समाजाला मी शांत राहण्याचं आवाहन करतोय, गावोगावी करतोय. पडळकर, जानकर, शेंडगे यांना माझी विनंती आहे की तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही. तुम्ही त्यांचं ऐकून मराठा समाजाविरोधात आंदोलन करू नका. ज्याला खायची सवय लागली आहे त्याला धक्का लावतोय, या नावाखाली वाद लावायची सवय लागली आहे. माझा समाज शांततेचं आव्हान स्वीकारतोय. आरक्षण 2 दिवस पुढे गेलं तरी चालेल, परंतु माझ्या समाजाचा घात होऊ द्यायचा नाही, असं मनोज जरांगे यांनी यावेळेस सांगितलं. आरक्षण 2 दिवस उशिरानं मिळालं तरी चालेल. जरांगेंनी आरक्षणासाठीची डेडलाईन बदलली आहे का असा प्रश्न यावेळेस त्यांना विचारण्यात आला, तर त्यांनी त्याच्यावरती स्पष्टपणे नकार दिलेला आहे. 24 डिसेंबर ही डेडलाईन आहे, नाहीतर सुट्टी नाही असं ते म्हणाले आहेत. आरक्षण 2 दिवस उशिराने मिळालं तर चालेल असं वक्तव्य मनोज जरांगेंनी केलं होतं. यानंतर जरांगे यांनी आरक्षणासाठीची डेडलाईन बदलली का असा सवाल हा पत्रकारांनी उपस्थित केला. तर 2 दिवस उशिराने मिळालं तर चालेल, पण सर्व शांततेने करू असं वक्तव्य मनोज जरांगेंनी केलं होतं. यानंतर जरांगे यांनी मराठा आरक्षणाची डेडलाईन बदलली आहे का असा सवाल उपस्थित केला गेला. यामध्ये आज यवतमाळ जिल्ह्यातल्या पुसदमध्ये मनोज जरांगे यांचं OBC, Dhangar आणि 12 बलुतेदार, अलुतेदार आणि भटके विमुक्त यांच्या प्रमुख नेत्यांची बैठक पार पडलेली आहे. यावेळी जरांगे यांनी ABP माझाला प्रतिक्रिया दिलेली आहे आणि आधीच्या वक्तव्यावर त्यांनी सारवासारव देखील केलेली आहे, जी आपण या व्हिडिओमधनं पाहिलेली आहे. तर मंडळी, डेडलाईन बदलण्याचा प्रश्नच येत नाही असं ते म्हणालेले आहेत. माझ्या बोलण्याचा वेगळा अर्थ घेऊ नका, डेडलाईन बदलण्याचा प्रश्नच येत नाही. मी बोली भाषेतले शब्द वापरले आहेत, गैरसमज करून घेऊ नका आणि मलाही देऊ नका. 24 डिसेंबर ही डेडलाईन कायम आहे असं सांगत त्यांनी पुढे म्हटले आहेत की मराठा आणि OBC आता हातात हात घालून काम करणार आहे. यासाठीच पुसदच्या बैठकीत चर्चा झाली आहे. कुणाच्याही आरक्षणाला हात न लावता मराठ्यांना आरक्षण हवं आहे ही माझी भूमिका नाहीच. माझ्या तोंडी कोणतेही शब्द घालू नका. मला OBC मधूनच सरसकट आरक्षण हवं आहे असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. माझ्या बोलण्याचा वेगळा अर्थ काढू नका. जरांगे यावर स्पष्टीकरण देताना म्हणाले की जरांगे यांनी म्हटलेलं आहे की माझ्या बोलण्याचा अर्थ तसा नाही, शब्दशः अर्थ घेऊ नका. हे समाज मोठा आहे, समाजासोबत संवाद साधताना बोलीभाषेतील शब्द वापरणं गरजेचं असतं. समाजाचा विश्वास संपादन करताना मराठवाड्याकडचे शब्द वापरले. 2 दिवस उशिरा याचा शब्दशः अर्थ तुम्ही घेऊ नका असं जरांगे यांनी यावेळेस म्हटलंय. आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगेंचा भुजबळांवर निशाणा साधलेला आहे. त्यांनी छगन भुजबळावर निशाणा साधताना म्हटलंय की येवल्याचा तो म्हणतो की आरक्षणाची एसटी पूर्णपणे भरलेली आहे, आम्हाला त्यात डोकावून तर पाहू देत नाही, तू गाडीच्या काचा बंद केल्यात, ते स्वतःला ओबीसीचा नेता म्हणतोय आणि तर त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांनी शिफारस करायला हवी होती. वेगळा प्रवर्ग तयार करून मराठा समाज माझेच भाऊ आहेत, माझ्याच ओबीसीतील आहेत, त्यांचं लगेच वेगळं करा, त्यांना भांडायची काय गरज आहे, त्यांचे हे भाऊ आहेत ना जे त्यांना सभेला गर्दी करायला लागतात, पण त्यांची पोरं बाळं उघड्यावर पडणार असली तर यांना वेगळं आरक्षण द्यायला काय अडचण आहे, असा सवाल जरांगे यांनी भुजबळांवर उपस्थित केला. तर मराठा आरक्षण आंदोलनाला MIMचे आमदार फारुख शेख यांचा पाठिंबा लाभलेला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी आणि त्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा त्यांनी दिलेला आहे आणि धुळ्यामध्ये साखळी उपोषण सुरू करत त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. धुळ्याचे आमदार फारुख शहा यांनी हा पाठिंबा दिलेला आहे. यावेळी त्यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यपाल यांना पत्र पाठवण्यात येणार असल्याचं देखील आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आरक्षण देण्यास टाळाटाळ करणाऱ्या राज्य शासन आणि भारतीय जनता पार्टीवर त्यांनी सडकून अशी टीका यावेळेस केलेली आहे. तर मंडळी, धुळ्याच्या जेल रोडवर सकल मराठा समाजाच्या वतीने साखळी उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे आणि या अंतर्गत धुळ्याचे MIMचे आमदार फारुख शहा यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन मराठा समाजाला, मराठा आरक्षणाला आपला हा पाठिंबा दाखवलेला आहे.